राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे सर्वेसर्वा शरद पवार यांच्या 83व्या वाढदिवसानिमित्त विविध शाळेतील 83 विद्यार्थ्यांच्या सहभागातून चित्रकला स्पर्धा परीक्षेचे आयोजन करण्यात आले होते. पक्षाचे ठाणे जिल्हा उपाध्यक्ष अविनाश देशमुख यांनी सदरच्या स्पर्धेचे आयोजन केले होते. यावेळी विद्यार्थ्यांनी रेखाटलेल्या शरद पवार यांच्या चित्रांच्या अनुषंगाने पहिल्या 3 विद्यार्थ्यांना क्रमांकावर बक्षिसे देण्यात आली, तर स्पर्धेत सहभागी झालेल्या सर्व विद्यार्थ्यांना उत्तेजनार्थ पारितोषिके देण्यात आली. शरद पवार यांच्या कार्याची ओळख विद्यार्थ्यांना देखील होण्यासाठी सदरच्या स्पर्धेचे आयोजन केले असल्याचे पक्षाचे ठाणे जिल्हा उपाध्यक्ष अविनाश देशमुख यांनी म्हटले आहे.
ते देशाचं नेतृत्व आहे. देशाचं नेतृत्व नाही, मी तर म्हणजे या जगाचं नेतृत्व आहे. इतक्या एवढ्या शतकात असा नेता मी वैयक्तिक माझं मत आहे, मी नाही पाहिलेला आहे किंवा वाचलेला नाही आहे. आणि पवार साहेब एवढ्या लहान वयामधल्या लोकांना, मुलांना कळलेत याचा आनंद आहे की भले ते गुगलवरती सर्च करून त्यांचा फोटो काढत असतील, कारण की आता 25-30तले मुलं आहेत ते पवारसाहेबावरती टीका करतात, पण 5वी ते 10व्या वर्गातले जे मुलं ते पर्सनली पवार साहेबांचं पोर्ट्रेट हातानं पेन्सिलनं रेखाटतात याचा आनंद आहे. कारण एवढ्या लहान वयामध्ये 83 वर्षाच्या माणसाचं रेखाटणं, चित्र रेखाटणं किंवा त्याचे विचार रेखाटणं हे 7 वर्षाचा मुलगा करतो आहे, 8 वर्षाचा मुलगा करतो आहे. एखाद्या मुलाला मी विचारलं होतं का रे पवारसाहेब तर काय माहीत आहे? पवारसाहेब म्हणजे या राज्याचे मुख्यमंत्री होते, पवारसाहेब या देशाचे संरक्षण मंत्री होते, कृषीमंत्री होते, म्हणजे हे 9 वर्षाच्या मुलाला माहीत आहे. याचा आनंद आहे. वेगळा काही लाखो करोडो रुपये खर्च करून काहीतरी वेगळं काही करण्याच्या ऐवजी पवार साहेब हे 83 वर्षात पदार्पण करतात आणि ते काय आहेत हे 8 वर्षाच्या मुलाला कळालं पाहिजे. हा याच्यामागचा हेतू होता की जेणेकरून येणारी दुसरी, तिसरी, चौथी पिढी जी असेल, आज जो मुलगा 9 वर्षाचा आहे आणि तो 90 वर्षाचा जरी जगेल, 100 तरी त्याला पवारसाहेब काय होतील, काय होते हा पुढच्या पिढीला देण्यासाठी जो आमचं मार्गदर्शन आहे, इशारा आहे, माहिती आहे, त्याच्यामागची ही प्रेरणा आहे. धन्यवाद.
किती मुलांनी सहभाग घेतला?
पवारसाहेब 83 वर्षात पदार्पण करतात, तर आम्ही बदलापूर शहरातले नगरपालिका असू द्या, अनाथ आश्रममधले विद्यार्थी असू द्या, कॉन्व्हेंट विद्यार्थी असू द्या, अशा 83 विद्यार्थ्यांना, सिलेक्टेड विद्यार्थ्यांना आम्ही इथं बोलावलेलं आहे. आणि 83 वर्षात पदार्पण करत असताना 83 विद्यार्थी पवार साहेबाचं छायाचित्र, पोर्ट्रेट इथं रेखाटत आहेत.
प्रतिनिधी ऋतिकेश रोकडे, Lokpalak न्यूज, बदलापूर.